भैरोबा पायथा परिसरातील नागरिकांचा पिण्याच्या पाण्यासाठी जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयावर हंडा मोर्चा, अधिकाऱ्यांना घातला घेराव. साताऱ्यातील समाधीचा माळ भैरोबा पायथा परिसरातील नागरिकांनी जीवन प्राधिकरण कार्यालयावर पाण्याच्या ठणठणाटाअभावी हंडा मोर्चा काढला. यावेळी अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला. अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर नागरिकांनी आपले आंदोलन मागे घेतले. या आंदोलनामध्ये महिला भगिनींसह परिसरातील नागरिक सहभागी झाले. हंडा मोर्चा आंदोलनाने सातारकरांचे चांगलेच लक्ष वेधले.
पैसे इथं जमा आहेत, मीटर बसवले नाहीत. मीटर आमचं बसलं पाहिजे. आम्हाला कंटोनीत पाणी नाही दिलं तर चार दिवसात एक टाकी पाणी आम्हाला मिळतंय. आम्हाला पाणी माळावर सोळा दिवस झालं पाणी नाही. आम्ही झऱ्या वड्या नाल्याचं पाणी पितोय, पोराबाळांना आणून पाजतोय. आम्हाला मीटर बसलं पाहिजे. मीटर बसल्यानंतर तुम्ही आमच्याकडून बिल काढा. अगोदरच म्हणताय एक रुपया नाही, एक रुपया मिळाला नाही, एक रुपया मिळाला नाही. आम्हाला आठ, आठ दिवसात एक दिवस पाणी द्याल, पैसे भरणार कुठले आम्ही?
मीटरचं पैसे दिले.
मीटरचं पैसे भरले म्हणजे तर आम्हाला एक रुपया जमा नाही. कशाचे पैसे जमा करणार? आम्हाला आठ दिवसात एक एक टाकी पाणी जर देत असेल तर आम्ही पैसे कशाचे भरणार? कशात तुमचे पैसे देणार, बिल देणार आम्ही? उद्या मीटर बसवा आम्हाला, उद्यापासून बिल आमचे जमा करा आणि उद्यापासून आम्हाला कंट्रोल पाणी पाहिजे.
बरोबर.
आजपासून पाणी चालू झालंच पाहिजे आम्हाला.
सोळा दिवस
थोडं थोडी इकडे या साईड.
आम्ही सर्वजण समाधीचा माळ परिसरातील नागरिक आहे. त्यांचा प्रश्न म्हणजे असं झालं की दोन हजार अठरा साली प्राधिकरणानं ही जी स्कीम केली स्कीम केली पण त्याचे मीटर बसवले नाहीत आणि मीटर न बसवल्यामुळं लोकांना रोज पाणी येत नाही. चार दिवसातनं एक दिवस पाणी येतंय, पण ते पण एक पंधरा ते वीस मिनटं येतंय. पंधरा ते वीस मिनटं पाणी आलेलं पाणी पुरत नाहीये लोकांना. लोकांची वणवण होते. आता तर पंधरा दिवस झालं पाणी पाणी येत नाहीये. तर ह्या सर्व लोकांना त्रासातून मुक्त करावं असं आम्ही प्राधिकरणाला सांगितलंय. स्वतः नगरपालिकेला बी आम्ही कळवलेलं आहे. आम्ही त्यासाठी सर्वजण महिला सगळे सगळेजण नागरिक बिगरिक इथं सगळेजण आलेलो आहे. आम्हाला ह्या त्रासातनं लवकरात लवकर मुक्त करावं अशी आम्ही यांना विनंती केलेली आहे. आणि हद्द वाढवून आमची तीन वर्ष झाली, हद्द वाढवून तीन वर्ष झाली तरी एक पण अधिकारी प्राधिकरणाचा आमच्या इथे येऊन विचारलं नाही की बाबा तुम्हाला पाणी येत आहे का नाही. नुसतीच हद्दवाढ झाली. प्राधिकरण सांगतंय की नगरपालिका हँडओव्हर करत नाहीये, नगर परत प्राधिकरण म्हणतंय ते घेत नाही. ह्या ह्यांच्या ऑफिसच्या गोंधळात आमच्या नागरिकांचं नुकसान होतंय. नाग वारंवार नागरिक आमचे येऊन निवेदन देऊन त्या निवेदनाचं काही एक पुढं होत नाहीये. नुसतंच टोलाटोलीचे उत्तर देत आहेत. आमचा भाग काय जाणीवपूर्वक दुर्लक्षित तुम्ही करताय का काय हे आम्ही आत्ता अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकाऱ्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की आठ दिवसात आम्ही तुमचे मीटर बसवून देतो आणि तुमचं पाणी नगरपालिका कंटिन्यू चालू करेल. आता आठ दिवस आम्ही वाट बघतोय. आठ दिवसानं जर आमचं जर काय काम नाही झालं तर आम्ही पुन्हा इथं येणार आणि पालकमंत्र्यांच्या दारात आम्ही बसणार.
आम्ही हलणारच नाही, आले हा दिवसभर
हलणारच नाही.
ह्याला जबाबदार कोण आहे?
उपोषण करणार.
ह्याला जबाबदार म्हणजे आता दोन्ही ऑफिस प्राधिकरण, नगरपालिका ह्याला दोन्ही जबाबदार आहे.
नगरपालिका
नाही, ठेकेदार पण ह्याला जबाबदार आहे का असं म्हणायचं?
तिथं
ठेकेदार आहे.
ठेकेदार, आता ते ठेकेदार आम्ही मीटर मीटरचे पैसे एकतीसशे पन्नास रुपये बसवलेले आहेत.
किती दिवस झाले देऊन तुम्ही पैसे?
अं, पाच वर्ष झाले मीटरचे पैसे देऊन.
मुळात ठेकेदारानं कामच अर्धवट केलंय.
पाच वर्ष झालं आमचं मीटरचे मीटरचे पैसे आम्ही भरलेले आहेत. आमच्या इथं को कोणीही म्हणजे असं कोण उच्च लेवलचं कोण व्यावसायिक असं काय नाही, सगळ्यांच्या हातावरचं पोट असणाऱ्या सगळ्या महिला राहतात.
धुण्या भांड्याची कामं करतोय.
दोन भांड्याचे कामं करणाऱ्या सगळ्या बायका आहेत, घरगुती कामं करणारी. काय कायांचं एक दिवसात जे जेवढं काम होतं तेवढंच संध्याकाळी संपतंय, अशी व्यवस्था आहे. आणि त्यातनं टँकर घ्यायचा, टँकर घ्यायचा म्हणलं तर पाचशे रुपये जातात. ह्यांना हजार नऊशे टँकर घेतलं तर हजार रुपये जातात.
नऊशे नऊशे
ह्यांना हजरी पाचशे रुपये, ही नऊशे रुपये आणणार कुठनं? आणि तेवढा साठा करायचा जागा नाही त्यांच्याकडे. टाक्या नाही, एक एक दहा दहा बॅलर, मग दहा घरात एक टँकर घेणार आणि मग ते तसं भरणार. ह्या त्रासापासून तुम्ही लवकरात लवकर आम्हाला मुक्त करावं असं आम्हाला सांगितलं. अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, आठ दिवसातच आम्ही तुम्हाला ह्यातनं बाहेर काढू, अन्यथा आम्ही परत एकदा ऑफिस पशी येणार ना आंदोलन करणार.
पाणी येत नाही.
हे आंदोलन आम्ही शांततेत केलेलं आहे, पुढचं आंदोलन आम्ही शांततेत करणार नाही, उग्र आंदोलन करणार आम्ही.
करणार नाही, उठणारच नाही आम्ही.
कारण की
बोला की बोला.
काही स्कीम होऊन काही त्या पाण्याचा उपयोगच नाही. कॉन्ट्रॅक्टरांनी काही कामच नीट केलं नाही. लाईनी कुठल्या कशा जोडल्या ती पाणी येत नाही. लिकेज भरपूर झालेलं आहे. नागरिकांनी काय करायचं? तीन वर्ष झालं हा खेळ चाललाय. प्राधिकरण पाणी देतंय, टाकीत जातच नाही. लिकेज त्याचं कोण काढणार? नगरपालिका काढत नाही, हे काढत नाही. मग कोण ह्याला जबाबदार कोण? कॉन्ट्रॅक्टर तीन वर्षापूर्वी आम्ही कॉन्ट्रॅक्टराकडे गेलो, तो म्हणतो माझं काम संपलं आता, मी दिलंय त्यांच्याकडे.
मीटर बसवले नाहीत का कॉन्ट्रॅक्टर?
नाही नाही नाही, त्यांनी पैसे घेतलेत. म्हणजे नगरपालिके अं, ग्रामपंचायतनं पैसे घेतलेत, पण ते कोणाकडे गेले, कसं गेले ते काही कोणाला माहीत नाही. सर्व ग्रामस्थाकडे पावते आहेत त्याच्या. आणि हे म्हणले आम्ही मीटर बसवतो, ह्यानी काय अजून पावतर बसवलं नाही. तर आश्वासन दिले आठ दिवसात बसवतो. बघू आता. वरील काम हे लिखित निघालं नाही तर आठ दिवसात आम्ही ठेकेदाराच्या उपोषणाला बसणार आहे. आणि ह्याला ठेकेदारच का जबाबदार आहे? कारण लिखित का निघत नाही? अर्धवट काम सगळं झालेलं आहे. कुठल्या कनेक्शनला कुठं काय जोडलं, पाणी लिकेज होतंय, पाणी भरत नाही, वॉटर सप्लाय सांगती लिकेज कोण काढणार? हे लिकेज काढलं पाहिजे ना कोणीतरी, याला कोण जबाबदार?
पाणी नाही, सोळा दिवस झालं, कपड्याला नाही, प्यायला नाही, धुण्या भांड्याला नाही पाणी. नळावर पाणी मिळालंच पाहिजे.
घोषणा दे, घोषणा घोषणा दे. घोषणा.
पाणी मिळालंच पाहिजे. पाणी मिळालंच पाहिजे. आमची कोणी कुठं दखल घेत नाही. हे दखल आमची घेतलीच पाहिजे. पाणी मिळालंच पाहिजे. आमच्या मीटर बसलाच पाहिजे. आमच्या मीटरचे पैसे इथं जमा आहेत, तरी मीटर आमचं बसलेला नाही. मीटर आम्हाला बसलाच पाहिजे.
थांबा मॅडम, दोन मिनिटं. नाही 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 दोन मिनिटं. बरोबर आहे का?
एकाला बोलत असताना मध्ये बोलू मॅडमला बोलू द्या.
बरोबर आहे. बोला, काय झालं? अमृत हा रोज पाणी सोडतो, त्या टाकीत पाणी जर नसेल तर तो कुठनं सोडणार आहे पाणी?
म्हणून काय म्हणतोय, पूर्ण मॅडमला बोलू द्या.
बरोबर मॅडमचं मॅडमचं म्हणणं बरोबर आहे, पण त्या टाकीतच पाणी नाही तर तो सोडणार तरी कुठनं?
म्हणजे मध्ये पाणी लिकेज लय आहे, लिकेज भरपूर आहे. लिकेज इतकं आहे साहेब की सात ते आठ ठिकाणी लिकेज आहे.
सर, चार दिवसातनं चार दिवसातनं हे बघा, दोन मिनिटं,
सगळेच जर बोलायला लागले तर
थांबा की, थांबा की, त्यांचं ऐकून घ्या.
दोन मिनिटं, चार चार दिवसातनं सर,
काय होतंय, तुम्हाला मार्ग काढायला आम्ही बसलोय, पण सगळेच जर एकदम बोलला.
नाही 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 बरोबर, चार दिवसातनं एक दिवस पाणी येतंय सर.
थांबा जरा, ऐकू घ्या.
ते एक दिवस पाणी येतंय, ते पण पंधरा मिनिटं येतंय. त्या पंधरा मिनिटाच्या ह्याच्यात एक टाकी भरून होती, त्यात लोकांनी आंघोळ करायची, ते पाणी वापरायचं कशा कशाला तुम्ही आम्हाला सांगा. आता हे आम्ही जवळजवळ सात आठ वर्ष झालं सहन करतोय. आज होईल, उद्या होईल, परवा होईल, असं जवळजवळ एक सात वर्ष आम्ही घालवली.
निवेदन तीन चार वेळा दिले.
आमचे नागरिक येऊन निवेदन देऊन त्यांनी.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.